maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी ते ओपारा हा अवघा अर्धा किलोमीटरचा रस्ता आज मृत्यूच्या विळख्यात ढकलत आहे. रस्ता अक्षरशः उखडून खड्ड्यांचं साम्राज्य झालं असून दिवसेंदिवस अपघातांची मालिका सुरू आहे. सुदैवानं आतापर्यंत जीवितहानी टळली आहे, पण एखादा बळी गेला तरच प्रशासनाला शुद्ध येणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केला आहे. स्थानिक ग्रामपंचायत या रस्त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग, आमदार व जिल्हा प्रशासन यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार केला, पण सत्ताधाऱ्यांनी ती पत्र केराच्या टोपलीत फेकल्यासारखी दुर्लक्ष केली असल्याचा आरोप केला जात आहे. शासन गाव तिथे रस्ता म्हणत घोषणाबाजी करते, पण प्रत्यक्षात गावकऱ्यांना आजही चिखलातून पाय तुडवत जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. त्यामुळे कुठेतरी आता ग्रामस्थांचा संताप उफाळून आला आहे.
नमस्कार, मी सुधीर मिसार, सरपंच, ग्रामपंचायत डोकेसरांडी. गेल्या सात आठ वर्षापासून डोकेसरांडी ओपारा सरांडी बुद्रुक इजिमा अठ्ठ्याण्णव या रस्त्यावर चारशे मीटर डोकेसरांडी हद्दीतील रस्ता गेल्या सात आठ वर्षापासून मोठमोठे खड्डे पडलेले आहेत व उपाऱ्यावरून येणारे सर्व प्रवासी यांचा दर पावसाळ्यामध्ये येताना गाड्या चालत नाही आणि भर मोठ्या प्रमाणात अपघाताची शक्यता आहे व अपघात होत आहेत. त्यामुळे शाळाकरी मुलं आणि डोकेसरांडी ओपारा बाजूला असल्यामुळे त्यांना प्रत्येक कामाला डोकेसरांडीला यावं लागते व या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तरी या भागातील जिल्हा परिषद सदस्य व आमदार यांना विनंती आहे की या रस्त्याची डोकेसरांडी हद्दीतील चारशे मीटर व ओपारा हद्दीतील दोनशे मीटर असा एकूण सहाशे मीटरचा हा रस्ता त्वरित मंजूर करावा व आम्हा सर्व गावकरी आणि ओपारावासी यांचे समाधान करावे व रस्ता सुरळीत करून सर्वांचे जीव जाणार नाही, धोका होणार नाही याची दक्षता घ्यावी, ही प्रमुख आमची मागणी आहे.